काल संपूर्ण मराठे आझाद मैदानमध्ये मनोजजी जरांगे साहेबांचा पाचवा दिवस होता उपोषणाचा. त्यांनी अन्नपाणी सुद्धा सोडलेलं होतं. त्यांची तब्येत खालावलेली होती. हायकोर्टाने सुद्धा, गव्हर्नमेंटने हायकोर्टात सुद्धा मराठ्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि अशा या संघर्षानंतर सुद्धा मराठ्यांनी कुठल्याही पद्धतीची हाय खाल्ली नाही आणि संपूर्ण ताकदीने मराठे मुंबईमध्ये नटून राहिले. आणि आपल्याला माहिती असेल, कालच समिती जी आरक्षणासाठी नेमली होती, त्याचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण पाटील आणि उदय सामंतजी आहेत, प्रताप सरनाईक साहेब आहेत, अनेक नेत्यांनी काल स्वतः मनोजजी जरांगे साहेबांची चर्चा केली. त्यांनी त्या ठिकाणी घोषित केलं की हैदराबादचं गॅजेट पासून पुणा असो, सातारा गॅजेट असो, मराठ्यांवर झालेल्या केसेस असो, मराठ्यांना बलिदान केलेल्या लोकांना मदत असो, त्यांना नोकऱ्या असो, या सर्व गोष्टीमध्ये सरकार येत्या एका महिन्यामध्ये सर्व डिसिजन घेणार आहे. त्यामुळे मनोजजी जरांगेंनी एका जल्लोष त्या ठिकाणी केला आणि त्या जल्लोष काल तिकडे झाला. आमचे सर्व मराठे त्या ठिकाणी आझाद मैदानला असल्यामुळे आज सकाळी आम्ही हा जल्लोषाचा कार्यक्रम केला. फटाके वाजवून, ढोल ताशामध्ये आणि हे पेढे वाटून आम्ही हा जल्लोष या ठिकाणी साजरा करतोय. आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे, त्याचा आनंदोत्सव आहे. आनंद असताना सरकारला सुद्धा विनंती आहे की सरकारने यावेळी सुद्धा अशा पद्धती कुठला दगाफटका न करता आरक्षण भेटण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे.